शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सांगोला तालुक्यामध्ये निकृष्ट पोषण आहार वाटप करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी ज्या गोडाऊनमध्ये उंदराच्या घुशीच्या पालीच्या लेंड्या, त्या ठेकेदारावर कोणत्याही प्रकारची कारवाई नाही. यातून शासकीय अधिकारी यांचा गलथान कारभार दिसून येतो. यावर आपली संतप्त प्रतिक्रिया देताना बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचे मार्गदर्शक व बहुजन नेते माननीय बापूसाहेब ठोकळे यांनी या घटनेचा धिक्कार करून जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चा काढणार असल्याचं सांगितलंय.
तालुक्यातील कमलापूर गावामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला त्या भागामध्ये जे शालेय पोषण आहाराचं गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये अक्षरशः घुशी आणि उंदरांनी त्यांचा संचार करून त्या गोडाऊनमधल्या असणाऱ्या शालेय पोषण आहारामध्ये अक्षरशः त्यांच्या लेंड्या सापडल्या आणि हे लेंड्या मिश्रित असणारा शालेय पोषण आहार आज खरं तर सांगोला शहर आणि तालुक्यातल्या तमाम 500 जवळजवळ शाळेमध्ये हजारो मुलापर्यंत हा या ठिकाणी शालेय पोषण आहार जातो. अक्षरशः या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलाच्या जीवनाशी खेळलेला हा अघोरी प्रकार इथल्या या ठिकाणी संबंधित ठेकेदारांनी हे केलेला आहे. हा मस्तावलेला ठेकेदार जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही. याच्यामध्ये संबंधित या ठिकाणी या विभागाचे गट विकास अधिकारी असतील किंवा या विभागाचे गट शिक्षणाधिकारी असतील, संबंधितांनी या ठिकाणी त्या पोषण आहाराच्या या ठिकाणी गोडाऊनला जे सील केलेलं आहे ते सील केलेल्या या ठिकाणी गोडाऊनला शासकीय स्तरावरती या ठिकाणी संबंधित या ठिकाणी ते गोडाऊन सील करून तिथं प्रत्यक्षात या त्यांनी नोटीस लावायला पाहिजे होते, परंतु तसं निदर्शनास येताना दिसत नाही. जर या ठेकेदाराबरोबर जर संबंधित काय अधिकारी त्यांच्याबरोबर जर या ठिकाणी जर अधिकारी जर त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतील तर अशा या ठिकाणी जीव घेण्या या आणि मुलांच्या वरती असा जर आघात झाला तर संबंधित होणाऱ्या उद्याच्या नुकसानीस नेमकं जबाबदार तर कोण आहे याचा जाब विचारण्यासाठी येणाऱ्या 3 फेब्रुवारी रोजी जिल्हा कलेक्टरवरती बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटना आणि तमाम सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं संबंधित ठेकेदाराला या ठिकाणी अटक करून त्याच्यावर कडक अशी कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत.